नमस्कार, मी पल्लवी चांदगुडे, महाआवाज न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. बुलंद आवाज महाराष्ट्राचा. मान्य विशाल पाटील यांची युवा नेते संभाजी शेठ पाटील यांच्या ऑफिसला भेट. संभाजी शेठ पाटील यांनी केले जल्लोषात स्वागत. आमचे प्रतिनिधी सुधीर पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार आटपाडी तालुक्यातील 24 रोजी विशालदादा पाटील यांचा दमदार दौरा झाला. या दौऱ्यादरम्यान अनियोजित सूरज अपार्टमेंट येथे विशालदादांनी भेट दिली. अनेक कार्यकर्ते, मताधिकारी गर्दी सूरज अपार्टमेंट येथे केली होती. माता भगिनींनीही उपस्थित होत्या आणि त्यांनी सुद्धा विशालदादा यांचे सन्मानपूर्वक औक्षण केले. फटाक्याची आतिषबाजी आणि ढोल ताशाच्या गजरात विशाल पाटील यांचे युवा हृदय सम्राट, समाजसेवक, गोरगरिबांचे कैवारी, मनामनातला राजा माणूस संभाजी शेठ पाटील यांनी जल्लोषात स्वागत केले. यावेळी संभाजी शेठ पाटील आणि मित्र परिवार व तालुक्यातील अनेक कार्यकर्ते व मताधिकारी उपस्थित होते. विशाल पाटील यांनी संभाजी शेठ पाटील यांच्या ऑफिसला सचित्त भेट दिली.
हर घर पहुंचेगा विशाल दादा पाटील का लिफाफा.